हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, चिंगम खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी ताणतणाव, सी BP, D कावीळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ताणतणाव कमी होतो. चिंगम खाल्ल्याने शरीराचा ताणतणाव हा कमी होतो. प्रश्न दुसरा आहे, सर्वात जास्त व्हॉट्सअप कोणत्या देशामध्ये वापरले जाते? ऑप्शन ए फ्रान्स, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी भारत. या देशामध्ये सर्वात जास्त व्हॉट्सअप हे वापरले जाते. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशामध्ये एक डझन केळीची किंमत 4000 रुपये आहे? Option A North Korea, B Bharat, C दक्षिण आफ्रिका, डी साऊथ कोरिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नॉर्थ कोरिया. इथं एक डझन केळ्यांची किंमत 4000 रुपये आहे. प्रश्न चौथा आहे, कोणते फळ खाल्ल्यावर हिमोग्लोबिन वाढते? ऑप्शन ए पपई, बी आंबा, सी बीट, डी केळी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बीट. हे फळ खाल्ल्यावरती हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या प्राण्याचे दात मरेपर्यंत वाढत राहतात? ऑप्शन ए साप, बी कुत्रा, सी उंदीर, डी मांजर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उंदीर. या प्राण्याचे दात मरेपर्यंत वाढत राहतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.